नमस्कार मित्रांनो, गुरुपुष्यामृत योगाचे रहस्य, अमृततुल्य दिवसात करा हे उपाय. तुमचं नशीब एका दिवसात उजळू शकतं असं जर कोणी सांगितलं तर? हो, असंच एक दुर्मिळ योग आहे गुरुपुष्यामृत योग. हा योग फक्त एका खास तिथीला, एका विशिष्ट नक्षत्रात आणि एका विशिष्ट वाराला तयार होतो. असा योग जेव्हा निर्माण होतो तेव्हा तो सर्व कार्यांसाठी अत्यंत शुभ मानला जातो. मग ते सोनं खरेदी करणं असो, गुंतवणूक करणं, घर विकत घेणं, व्यवसाय सुरू करणं किंवा नवस्फूर्ती. या दिवशी केलेल्या गोष्टी दीर्घकाळापर्यंत यशस्वी ठरतात, कारण या दिवशी गुरुग्रहाची आणि पुष्य नक्षत्राची जुळलेली ऊर्जा अमृततुल्य फलदायी ठरते. गुरुपुष्यामृत योग म्हणजे काय? गुरुपुष्यामृत योग म्हणजे गुरुवार या गुरुग्रहाच्या दिवशी पुष्य नक्षत्र जेव्हा येते तेव्हा तयार होणारा शुभ मुहूर्त. गुरुग्रह हा समृद्धी, ज्ञान, गुरु, वडीलधारी लोकांचे आशीर्वाद आणि शुभ फलदायकतेचा प्रतिनिधी आहे. पुष्य नक्षत्र हे अत्यंत पवित्र नक्षत्र मानले जाते, जिथे केलेले कोणतेही कार्य फलदायी ठरते. हा योग कधी येतो? प्रत्येक महिन्याला पुष्य नक्षत्र येते, पण जेव्हा ते गुरुवारी येते तेव्हा गुरुपुष्यामृत योग बनतो. वर्षातून 2 ते 4 वेळा हा योग येतो, पण वेळ अगदी थोडा असतो. पंचांग ज्योतिष सल्ल्यानुसार याची तारीख पहावी. या दिवशी काय करावं? सोनं, चांदी, रत्न यांची खरेदी करावी. नवीन व्यवसायाची सुरुवात करावी. घर खरेदी किंवा बुकिंग करावं. गुरुमंत्र जप, गुरुग्रहासाठी उपाय करावेत. श्री विष्णू, दत्तगुरू यांचे पूजन करावे. पुस्तक, ज्ञान, शिक्षण सुरू करावे.
घर बसल्या उपाय. गुरुबीजमंत्राचा जप 108 वेळा करावा. पिवळ्या वस्त्राचे दान, पिवळी खीर, हरभऱ्याची डाळ, केशर यांचा नैवेद्य, गुरु बृहस्पतीचे शुद्ध तूप लावणे, गुरुचे स्तोत्र पठण करणे म्हणजेच बृहस्पती स्तोत्र करणे. या दिवशी काय करू नये? वादविवाद टाळावेत. अपवित्र वस्त्र धारण करू नये. खोटं बोलणं, पैसे उधारीने देणं टाळणे. गुरुपुष्यामृत योगाचा आध्यात्मिक अर्थ: जीवनात चांगली सुरुवात, गुरूंचे आशीर्वाद, कर्मशुद्धी, निर्णयांमध्ये स्पष्टता मिळते. श्रद्धा ठेवा आणि याच दिवशी नवीन दृष्टिकोनाने कार्य करा. हा दिवस म्हणजे एक संधी आहे, आपल्या आयुष्यात नवीन प्रकाश टाकणारी. वरील उपाय, पूजाविधी आणि मंत्र जर आपण श्रद्धेने केल्यास आयुष्याला दिशा मिळू शकते. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हो, कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही गुरुपुष्यामृत योगाला काय केलंय.